नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील तळेगाव चाकण रोडवर माळवाडी येथे टाकलेल्या छाप्यात अठरा हजार पाचशे रुपये किमतीचा तीनशे पंधरा ग्रॅम वजनाच्या गांजासह आरोपीला अटक करण्यात गुन्हे शाखा युनिट पाच पिंपरी चिंचवड पोलिसांना यश आलं आहे. या प्रकरणी सागर संपत भोजने, वय वर्ष तेवीस, राहणार माळवाडी, तालुका मावळ या आरोपीस पळून जात असताना अत्यंत शिताफीने ताब्यात घेतले आहे. बेकायदेशीररित्या विक्रीकरिता जवळ बाळगलेला गांजा हा इसम नामे अण्णा, राहणार दांडेकर पुलाखाली, पुणे याच्याकडून आणला असल्याचे सांगितले. तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, एनडीपीएस ऍक्ट कलम आठ क, वीस ब अ, एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच अण्णा, राहणार दांडेकर पुलाखाली याचा संपूर्ण नाव व पत्ता माहीत नाही. या इसमाचा शोध घेणे सुरू आहे. पुढील तपास तळेगाव एमआयडीसी पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेश व सूचनेप्रमाणे गुन्हे शाखा युनिट पाच चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास आव्हाड, पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळी, पोलीस हवालदार दत्तात्रय बनसुडे, संदीप ठाकरे, पोलीस शिपाई ज्ञानेश्वर गाडेकर, दयानंद खेडकर, राजकुमार इधारे, गोपाल ब्रह्मांदे यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.